महाराष्ट्र राज्य शिक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं विविध मागण्यांसाठी शनिवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शिक्षण संस्थांचे मूलभूत अधिकार काढून घेणे, अनुदानपात्र शाळांना वेतन अनुदान न देणे, शिक्षकेतर कर्मचारी अहवालाची अंमलबजावणी न करणे, शिक्षण क्षेत्रातील अनेक जिव्हाळ्याचे प्रश्न प्रलंबित ठेवणे, कला व क्रीडा शिक्षकांची पदे रद्द करणे यांसारखे अनेक अन्यायकारक निर्णय महाराष्ट्र शासन सध्या घेत आहे. त्यामुळे राज्यात शिक्षण क्षेत्रात प्रचंड अस्वस्थता निर्माण झाल्यानं महाराष्ट्रातील सर्व शिक्षण संस्थांच्या संचालक आणि संघटनांच्या नेतृत्वाखाली शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व संघटना एकत्र येऊन त्यांनी शिक्षण बचाव कृती समिती स्थापन केली. विविध मागण्यांसाठी शिक्षक बचाव कृती समितीच्या वतीनं पाच टप्प्यांमध्ये आंदोलन करण्यात येणार आहे. Aurangabad जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, अनुदानित, विना अनुदानित, कायम विना अनुदानित शाळांच्या सर्व शिक्षण संस्था चालक संघटना, मुख्याध्यापक संघ, प्राध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
Twenty-nine seconds.